बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं उपस्थित असलेले समस्त ग्रामस्थ आळंदी म्हातोबाची यांच्या वतीनं आज सुंदर पद्धतीचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आळंदी आणि आळंदी पंचक्रोशीतील मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये प्रामुख्यानं आमच्या आळंदी गावचे माजी सरपंच बबनअण्णा गायकवाड, आमचे सामाजिक कार्यकर्ते अमराबा गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते हनुमानजी बारावकर, तरकसे बापू, त्याचप्रमाणे विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक पकाप्पा गायकवाड, माजी सदस्य दिलीपराव गायकवाड, पुष्पाताई गायकवाड, संगीताताई गायकवाड आणि आमचे सहकारी मित्र सन्मान्य साजीजी मुलानी, सोमशेठ मोहोळकर, विकासजी ढवळे, दादा पाटील जवळकर, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मंडळाच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या ज्या प्रमुख वक्त्या आहेत त्या सन्माननीय प्रियाताई नप्ते यांच्या हस्ते आता या ठिकाणी दीपप्रज्वलन करण्याचा कार्यक्रम होत आहे. तर मी प्रियाताईंना आणि त्यांच्यासोबत असलेले सुभाषजी नप्ते यांना विनंती करतो आणि या प्रमुख
त्यांनी पुष्पहार अर्पण करण्यासाठी पुढे यायचं आहे.
त्याचप्रमाणे संभाजी महाराजांची सुद्धा या ठिकाणी संयुक्त अशी जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत. खऱ्या अर्थानं भीमज्योत तरुण मंडळाला मी त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी आणि आपल्या महिला भगिनी वर्ग यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं Priya Napte यांचं या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये व्याख्यान चालू होते. खऱ्या अर्थानं अतिशय चिमुकली अशी ती मुलगी आहे, पण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला शिकवण दिलेली आहे ती शिकवण त्या मुलीच्या तोंडून आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळेल. मनापासून पुनश्च एकदा आपलं सर्वांचं या उपस्थितीबद्दल मनापासून हार्दिक स्वागत करतो. उपस्थितीबद्दल मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि असाच कार्यक्रम यापुढेही आपण चालू ठेवावा आणि याचं स्वरूप मोठ्या प्रमाणामध्ये या पुढच्या काळामध्ये आपण कराल अशी या ठिकाणी आपल्याला मी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
खऱ्या अर्थानं ही बौद्ध पौर्णिमा साजरा करीत असताना आजचा जो विषय ठेवला, छत्रपती संभाजी महाराज ते गौतम बुद्ध, म्हणजे या विषयावर बोलत असताना खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीचा अभ्यास या मुलीचा आहे. Priya Napte अतिशय कमी वयात असलेली मुलगी आहे आणि इतक्या कमी वयात इतकं परखड व्यक्तिमत्व असणं, मी खऱ्या अर्थानं काल मी ज्यावेळेस त्या वक्त्याचं नाव ऐकलं त्यावेळेस मी यूट्यूबला सर्च केलं की अतिशय सुंदर आणि प्रभावीपणे भाषण करण्याचं कौशल्य या मुलीमध्ये आहे. याचा निश्चितपणानं तुम्हाला आम्हाला सर्वांना त्याचा अभिमान असला पाहिजे. खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम साजरा होत असताना छत्रपती संभाजी महाराजांनी जर कुठला पहिला धर्मग्रंथ लिहिला असेल त्याचं नाव होतं बुद्धभूषण. सात शतक, नायिका भेद आणि नखशिखा हे चार धर्मग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेस लिहिले होते. हा इतका चांगला इतिहास आणि इतका चांगला विषय आज या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय की याचा खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला एक निश्चितपणानं एक अभिमान असण्याची गोष्ट आहे. तुम्ही आजचे प्रमुख वक्ते आमच्या भगिनी Priya Napte यांना डायरेक्ट विनंती करतो की आपण या ठिकाणी या विचारपीठावरती येऊन आपली मुलूक मैदानी तोफ गाजवावी अशी मी आपणास विनंती करतो. जोरदार क्लॅप्स.
हॅलो, मी आपणा सर्वांना आवर्जून सांगू इच्छिते की महापुरुषांची पुस्तके वाचा. आपण प्रबोधनाचा कार्यक्रम ऐकतो ते ठीक आहे, परंतु घरी गेल्यावर आपण महापुरुषांचे पुस्तके वाचले पाहिजेत, त्यांचे विचार आत्मसात करायला पाहिजे. खरं तर म्हणावेसे वाटते की यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे, यश मिळविण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास मिळविण्यासाठी आणि आत्मविश्वास मिळविण्यासाठी तथागत गौतम बुद्ध, शिवराय, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास माहिती पाहिजे, इतिहास माहिती पाहिजे. सर्वांनी मला येथे निमंत्रित करून आमचे अनिकेत गायकवाड सर असतील, त्यांनी मला प्रकाश दादा ढाले यांच्या माध्यमातून येथे निमंत्रित केले. खूप छान वाटले या गावात येऊन. मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. माझी विनंती आहे की आमच्या अनिकेत गायकवाड सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्याच पाहिजेत आणि भीमज्योत मित्र मंडळासाठी ही जोरदार टाळ्या.
नाही काय आवाजच येत नाही. अजून जोरात टाळ्या वाजवा. आजी म्हणता टाळ्या जोरात वाजल्या पाहिजे. आणि या कार्यक्रमास आमची चिमुकली अंतरा सई हे ते खूप छान नटून ठटून आलेले आहेत. खरं तर एवढा आनंद होतो की विद्यार्थी वर्ग देखील येथे उपस्थित आहे. धन्यवाद सर्वांना. माझा सस्नेह जय जिजाऊ, जय अहिल्या, जय सावित्री, जय लहूजी, जय भीम. नाही बाबा, राहू दे. जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद दीदी. सुभाषजी नप्ते साहेब, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या वाक्याला अगदी साजेस आणि चांगल्या पद्धतीचं इतकं कुणालाही एक किंचित कुणाच्या तोंडावरती कंटाळा आलेलं भाषण खऱ्या अर्थानं आज या माझ्या भगिनी Priya Napte यांनी केलं. त्यांच्यासाठी मी माझ्या भीमज्योत मित्र मंडळाला एक नम्र आवाहन करतो की त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. पुत्र व्हावा ऐसा कोंडा, तिन्ही लोके त्याचा झेंडा, अशा म्हणीला एक खऱ्या अर्थानं न्याय देणारी ही माझी भगिनी निश्चितपणानं एक चांगल्या पद्धतीचा महाराष्ट्राचा बुलंद आवाज झाल्याशिवाय राहणार नाही. ही माझ्यासारख्याला खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीनं एक आश्वासन करणारी गोष्ट आहे. सावित्रीमाईंचा खऱ्या अर्थाने तिने बऱ्याच वेळा भाषणामध्ये नामोल्लेख केला की बऱ्या खऱ्या अर्थानं इथं आज बहुसंख्येनं महिला उपस्थित आहेत की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करेल. तर खऱ्या अर्थानं ही गोष्ट एक साजेशी गोष्ट आहे आणि आपण ठरवायचं की येणाऱ्या काळामध्ये की खऱ्या अर्थानं चांगली पिढी जर घडवायची असेल तर निश्चितपणानं आपण माय भगिनी आपली खऱ्या अर्थानं एक जबाबदारी की आपण आपला जो परिवार त्या परिवाराला फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थानं कसं शिकवायचं ही तुमची आमची जबाबदारी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं आपण ती पूर्ण करतात अशी मला आणि माझ्या भीमज्योत मित्र मंडळाला निश्चितपणानं खात्री आहे. एकदा प्रियातासाठी जोरदार टाळ्या आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आळंदी गावचे युवा नेते गणेशदास जवळकर यांनी या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना प्रथम सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, अतिशय चांगला आणि प्रबोधनाचा कार्यक्रम आपल्या गावामध्ये आज होतोय. खऱ्या अर्थानं ही एक परिवर्तनाची सुरुवात आहे.
आज या ठिकाणी आपण ज्यांना ऐकलं, खरं तर मूर्ती लहान पण कीर्ती महान. तुमच्यासारख्याला मनापासून धन्यवाद देतो की तुमच्या पोटी असं रत्न जन्माला आलंय. इतका स्पष्ट आणि कणखर आवाज, उद्या निश्चितपणानं हा आवाज महाराष्ट्राचा आवाज झाल्याशिवाय राहणार नाही, अशा आमच्या भीमज्योत तरुण मंडळाच्या वतीनं त्यांना मी अशा शुभेच्छा देतो आणि त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक मनापासून अपेक्षा वाटते की अशी एखादी लेक आपल्या गावामध्ये तयार व्हावी, जी उद्या आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं नाव राज्यामध्ये नेल्याशिवाय राहणार नाही. अशाच प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा या ठिकाणी देतो. ताईंनी सांगितलं की हे विश्व ही बुद्धाची भूमी आहे. आपण कुठे जरी उद्घाटन गेलं तरी आपल्याला बुद्धाचीच मूर्ती सापडते आणि हे त्याचं एक निश्चित उदाहरण आहे. येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचे कार्यक्रम आपल्या मित्रमंडळाच्या वतीनं होत. अतिशय छान कार्यक्रम झाला. सर्व कार्यकर्त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्वांना सप्रेम जय भीम. सर्वांनी एकदा जोरात आवाज द्यायचा, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की
धन्यवाद. आता या ठिकाणी आमच्या मंडळाचे आधारस्तंभ अमरजी गायकवाड या ठिकाणी आभार व्यक्त करतील आणि थोड्याच वेळामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला अशा अमर आभार सांगतील.
धन्यवाद गणेश दादा. सर्वात प्रथम भीमज्योत मित्र मंडळाच्या वतीने प्रियाताई नप्ते अगदी 12व्या वर्षामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने भाषण, स्टेजवर जाऊन पाठ केलेलं कागदावरचं भाषण बोलणं वेगळं आणि अभ्यासपूर्ण पद्धतीने ते सर्वांना पटवून देण्याची जी पद्धत आहे खरंच तुझी खूप आवडलेली आहे. आणि नक्की ह्या प्रबोधनाचा आम्ही सर्वजण तुझ्यापेक्षा वयाने मोठे असलेले, लहान असलेले सर्वजण आम्ही त्याचा आचरणात आणण्याचा प्रयत्न 100% करू आणि वेळोवेळी तुमचं असं मार्गदर्शन मोलाचं आम्हाला मिळत राहो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरं एक सांगू इच्छितो, जसं ताईने भाषणामध्ये उल्लेख केला की जिजाऊंनी शिवाजी महाराजांना कधी भाकड कथा सांगितलेलं नाही, तसेच आता तो येऊन कान टोचून चालले सगळ्यांचे हे एक आभारच आहे, कारण आम्ही जवळच्यांनी सांगून पटत नाही सगळ्यांना. आता मुलांना लहानपणापासून मूर्तिकार जसं मूर्ती घडवण्यामागे मूर्तिकाराचा हात असतो, तसे तुमचे पप्पा सुभाषजी नप्ते यांचाही मनापासून मी धन्यवाद देतो. कारण ताईंनी जसं सांगितलं, आई सगळं करायची पण मुलीला हे आकलन क्षमता खूप आहे. जसं मुलांना गव्हर्नमेंटने सुद्धा 18 वर्ष झाल्यावर मतदानाचा अधिकार गेले, कारण त्यांना अक्कल त्या वयानंतर यायला सुरुवात होते. पण ताईचा जो बुद्ध्यांक आहे, जो ग्रॅज्युएशनच्या वयाच्या पुढचा बुद्ध्यांक आहे, जर कदाचित तिला जर अशी वेळ दिली की बाबा 2 वर्षात तू 10 वर्षात डिग्री पूर्ण कर, तीही करू शकते, असा तिचा बुद्ध्यांक आहे. कौतुक करावं तेवढ्या शब्दामध्ये कौतुक वर्णन होणार नाही असं कौतुक आहे. तरी मी सर्वांना एकदा विनंती करतो, ताईचा टाळ्या वाजवून टाळ्यांच्या गजरामध्ये पुन्हा एकदा असं करायचं आहे. आणि आम्हाला एक खरंच प्रश्न पडलाय, आजपर्यंत आम्ही एवढे सगळे वक्ते ऐकतो, बऱ्याच वेळा ऐकतो, पण वक्ते हे शिक्षण झाल्यानंतर शालेय अभ्यास सोडून ते अभ्यास करतात आणि समाजापुढे मांडतात. आमच्या पोरांना इथे शाळेतच अभ्यास उरकता उरकत नाही. ताईने हा अभ्यास उरकून हा अभ्यास कधी करते हा आम्हाला प्रश्न पडला. हा नाही, खरंच ताई अतिशय म्हणजे वयाच्या 12व्या वर्षी म्हणजे खूप आशते मानाचा मला सॅल्यूट आहे सगळ्यांच्या वतीने. आणि ताईला मंडळाच्या वतीने आम्ही सन्मान करत आहोत. तर मी ताईला विनंती करतो स्टेजवर यायचंय आणि फक्त ज्या शालेय आणि महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी मी सर्वांना विनंती करतो त्यांच्या हस्ते ताईचा सन्मान करणार आहोत. सत्कार करायला पण लाजा लागेल तर भाषणाला कधी वेळ देणार बाबा. टाळ्यांच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करा. ताईचा म्हणजे ताई आपल्याला प्रबोधन करण्यासाठी ताईचं म्हणजे दुसरा एक मोठेपणा मानाचा की एवढ्या लांबून प्रवास करून एवढ्या ट्रॅफिक मधून आलेले असताना सुद्धा वक्ते बऱ्यापैकी मानधन घेतात, पण ताईला आपण विचारलं की मानधनाविषयी तर ते म्हणले आम्ही मानधन घेत नाही. म्हणजे एवढं पोट तिडकीने तिची समाज प्रबोधनाची इच्छा आहे तर तो आदर्श आपण सगळ्यांनी घ्यायचा आहे. परंतु मी सर्वांना विनंती करतो, ताईने जरी नाकारलेलं असलं तरी मंडळाच्या वतीने आपण तर मानधन थोडंफार देणारच आहोत. ते धम्मदान असेल तरी मी जर इच्छुक वैयक्तिक कोणाला द्यायचं असेल तर सर्वांनी सगळं हाताने पुढे येऊन देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ते धम्मदान म्हणून त्यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. जर कोण वैयक्तिक इच्छुक असेल तर त्यांनी द्यायचा प्रयत्न करायचा आहे.
तत्पूर्वी भीमज्योत मित्र मंडळाने एवढा छान कार्यक्रम आयोजित केला आहे, तर हा पुरस्कार मी भीमज्योत मित्र मंडळाला देऊ इच्छिते. तर त्यांनी स्टेजवर यायचे. तर या या उपाध्यक्ष सर असतील अनुरुद्ध गायकवाड सर, सगळ्यांनी वरती यायचे.
प्रथमेश गायकवाड आपणास विनंती समोर यायचं. आळंदी गावचे सामाजिक कार्यकर्ते सुधीर गायकवाड यांच्याकडून 200 रुपये. सुधीर भाऊ गायकवाड आपणास विनंती की आपण या विचारपीठावरती येऊन, गणेश दादा जवळकर आपणास विनंती आपण या विचारपीठावरती येऊन यांचा या बालिकेचा सन्मान करायचा. 10,001 रुपये देऊन आजचा सन्मान आमच्या भीमज्योत मित्र मंडळाच्या वतीनं करण्यात येतोय. मी सर्व दानशूर व्यक्तिमत्वाचं आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
हा.
निखिलजी गायकवाड, अनिरुद्ध गायकवाड मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनाही विनंती आहे की आपण या विचारपीठावरती जाऊन या बालिकेचा सन्मान करायचा.
इकडचा हा फोकस येतो. सर, तुम्ही ह्या बाजूला. थोडं मागे जावा तुम्ही, मागे.
अहो या पुढे स्वागताला.
बाळा, जे काय सहकार्य लागेल भीमज्योत तरुण मंडळ बाबासाहेब होळकर काही सहकार्य करू शकतो. Okay, good night.
धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, या ठिकाणी Shravani Kadam. Hello hello, Shravani Kadam यांचा या ठिकाणी गाण्याचा कार्यक्रम होतोय. त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं गाणं सादर.
क्रांती सूर्य तू भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उद्धाराया, माझा भीमराया. Thank you. Doctor Babasaheb आंबेडकरांचा.
हा.
आपण नाव काय तुझं? श्रावणी कदम साठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुमच्याच गावातली मुलगी आहे बघा, किती छान गाते, तर तिचाही आपण सत्कार करू.
धन्यवाद श्रावणी कदम.
हा, बस बस.
जेवण संपत आलंय म्हणा.
हा, जेवण संपत आलंय. हा का? कोणाचं?
अरे पोरीला स्टेजवर म्हणलं तर तू जा, मी जा, तू जा, मी जा, खाली मग पण.
घ्या ना, घ्या फोटो घ्या, सगळ्यांचा घ्या आणि आयफोन मध्ये घ्या, आयफोन.
ए वडील फोन मध्ये पण घ्या.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. जग जिंकुनी झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधी वृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमा.